गणतीच माझी गुलामात होती, जिंदगीच माझी सलामत होती.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. आज स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिराव फुले यांना सर्वात प्रथम विनम्र अभिवादन. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात प्रथम जयंती साजरा करणारे एकमेव महामानव महात्मा ज्योतिराव फुले. त्यांचं एक वाक्य आहे, मंदिर म्हणजे मानसिकतेचा गुलाम आणि शिक्षण म्हणजे प्रगतीकडे आणि प्रकाशाकडे जाणारा एक मार्ग. या महामानवाला त्रिवार वंदन करतो. तसे आज कल्याण डोंबिवली महानगर परिसरामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांची ही प्रतिमा आहे. या प्रतिमेच्या बाजूचा परिसर आपण बघतात, खूप घाणेरडा परिसर आहे. कल्याण महानगरपालिका ही झोपलेली महानगरपालिका आहे. मला असं वाटतंय कल्याण महानगरपालिका जातीवादी पर जातीवादी महानगरपालिका आहे. ज्या महापुरुषांनी समस्त बहुजनांच्या उद्धाराकरता संपूर्ण आयुष्य त्यागलं, त्या महामानवानी स्वतःला पॅरेलाइज झाला तरी सुद्धा न थांबता त्यांनी डाव्या हाताने गुलामगिरी पुस्तक लिहिलं. शोषितांच्या पीडितांचा आवाज, बुलंद आवाज महात्मा ज्योतिराव फुले. आज कल्याण परिसरामध्ये त्यांची प्रतिमा आहे. या प्रतिमा असल्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांनी बघा एक काय वास्तव्य उभं करून ठेवलंय, सगळं गंज लागलेलं आहे. महानगर डोंबिवली महानगरपालिका ही जातीवादी महानगरपालिका आहे. काय काय करून ठेवलंय, आमच्या महापुरुषांची कशी अवस्था करून ठेवलेली आहे. या ठिकाणी मी महानगरपालिकेचा जाहीर निषेध करतो आणि संपूर्ण बहुजन समाजाला विनंती करतोय की काय अवस्था निर्माण करून ठेवली आपल्या महापुरुषांची. अहो, इथं झाडू नाही मारला, इथं पाणी नाही मारलं, चार वाजलेले, काय अवस्था आहे. मी संपूर्ण बहुजन समाजाला विनंती करतो की आपण याबद्दल काहीतरी दखल घेतली पाहिजे आणि जातीवादी महानगरपालिका आहे याला जाब विचारला पाहिजे. जय भीम, जय भारत, जय ज्योती, जय रे क्रांती.